Bye bye Veer. काय बेटा? फुलं. नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलेलो आहे बुलढाण्यामधले फेमस बालाजी मंदिरमध्ये. हे ते आहे. कुठे गेलं? हे आहे, ते दाखवते सर जसं झालं तेवढं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू कर. दिसतंय हे बघू शकता. आणि तिकडं लहान मुलांसाठी पार्क आहे, गार्डन. हां पार्क मस्त. नाना नानी पार्कच आहे. हां हां खूप छान आहे. वाव. हां हा असं डोर आहे एंट्रन्सचा. आतमध्ये मे बी चालणार नाही व्हिडिओ. हां हो, झूम करून इथूनच दाखवते मी, बघू शकता.
ते आतमध्ये जायला लागतं का ते याच्यामध्ये स्वप्ननगरीमध्ये? हा, ते काय राईड कुठे आहे मग?
मंदिर असं आहे हे मंदिर बघा आतून. ते व्हिडिओ अलाउड नाही आहे. महालक्ष्मी माता.
वॉटर पार्क पण येणार आहे इथे मिष्टी.
काय?
वॉटर पार्क पण येणार आहे म्हणते तिथे.
काय?
Water park.
येणार इथं.
वेळ आहे अजून, वेळ आहे.
चालत चालत.
<laughs> चालत चालत येणार आहे. <laughs> चल.
जाऊ ना वॉटर पार्क.
चल ना, चल चल. इथून रस्ता आहे पार्कला जायला. वय मटक राणी. <laughs> पप्पा गेले, चल पडशील. जय बजरंगबली. इकडं पार्किंग आहे, free parking entrance.
मुझे अभी इकडे
Two wheeler, four wheeler सर्व पार्किंग फ्रीमध्ये. दर्शनाची वेळ आहे सकाळी 6 ते 12, दुपारी 2 ते रात्री 9 वाजेपर्यंत. दुपारी 12 ते 2 मंदिर बंद राहील. छान मंदिर आहे, तुम्ही इथे येऊ शकता. चलो.
पुरी पाहिजे का रे? पुरी पाहिजे का?
मम्मा.
पुरी पाहिजे का?
हो.